हॅलो एव्हरीवन, तर मग आज बघणार आहे आपण अगदी सोप्या पद्धतीने नारळाच्या भाताची रेसिपी. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सगळ्यांकडे नारळाचा भात बनवला जातो, ही जरा वेगळी रेसिपी आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की ट्राय करून बघा. तसं घेतलेले आहे आपण भाजलेले शेंगदाणे साल काढून घ्यायचे आहे, चणा डाळ, उडीद डाळ, आलं लसूण कट करून घेतलेले आहे, लाल सुकी मिरची, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि मेन इन्ग्रेडियंट्स घेतलेला आहे आपण ओल्या नारळाचं खीस, मनुका आणि काजू घेतलेले आहे. आणि हे भात आहे जे मी कुकरला दोन ते तीन शिट्ट्या करून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर लेफ्ट ओव्हर असेल तुम्ही तेही घेऊ शकता. आता आपल्याला असं एक मोठं पॅन घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला आवश्यक तेवढं तेल टाकायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला जिरं, सोबत आपण थोडीशी मोहरी टाकणार आहे, थोडंसं आपल्याला हिंग टाकायचं आहे, उडीद डाळ टाकायची आहे, अर्धा एक चमचा उडीद डाळ टाकलेली आहे, अर्धा एक चमचा आपल्याला चणा डाळ टाकायची आहे, कढीपत्ता टाकायची आहे. त्याला छान परतून घ्यायचा आहे लाल होईस्तोवर. मस्त टेस्ट लागते बघा याची. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आलं आणि लसूण मस्त जे कट करून टाकले आहे बारीक ते टाकायचे आहे. त्याला परतून घ्यायचं आहे मस्तपैकी. एकदा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप स्वादिष्ट अशी रेसिपी होते बघा. त्यामध्ये टाकणार आहे आपण हिरव्या मिरच्या कट केलेल्या, सोबतच लाल मिरच्या पण टाकणार आहे. यामुळे आपल्या भाताला आहे ना थोडीशी तिखट चव येते. भाजलेले शेंगदाणे साल काढलेले ते टाकायचे आहे, काजू आणि मनुका टाकायचे आहे. त्याला पण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं आपल्या भाताला ना छान मस्त असा गोडवट टेस्ट येते. सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. वेगळी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा, खूप स्वादिष्ट लागते बघा. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला भरभरून ओल्या नारळाचं खीस. तर मी भरपूर एक अशी वाटी भरून मस्तपैकी ओल्या नारळाचं खीस घेतलेला आहे. म्हणजे आपल्या भाताला ना नारळाची पूर्ण टेस्ट आली पाहिजे, म्हणूनच आपल्या भाताला नारळ नारळाचे भात म्हटलेला आहे बघा. हाताला छान मस्त परतून घ्यायचं आहे लालसर होईस्तोवर. बघा छान आपलं असं सारण तयार झालेलं आहे. त्यामध्ये टाकणार आहे आपण साजूक तूप टाकायचं आहे आपल्याला, एक ते दीड चमचा साजूक तूप टाकायचं आहे आपल्याला. त्यामुळे आपल्या भाताला खूप छान असा स्वाद येतो. मस्त तुपाला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, सगळं लालसर झालं व्यवस्थित भाजलं गेलं की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला भात. मस्त मोकळा मोकळा भात टाकायचा आहे. मी हे भात शिजवून घेतलेला आहे, ताजा भात आहे. तुम्ही तुमच्याकडे जर लेफ्ट ओव्हर राईस असेल तुम्ही तोही टाकला तरीही चालेल. आपल्याकडे जर कोणी गेस्ट येत असेल किंवा आपल्याला काहीतरी नवीन खायची इच्छा झाली असेल, चांगलं खायची इच्छा झाली असेल तर हा राईस नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो.
मस्त आपल्याला त्या मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. नेहमीच्या मसाले भाताच्या फोडणीपेक्षाही जरा वेगळी फोडणी आहे. वापरण्यात येणारे सर्व इन्ग्रेडियंट्स वेगळे आहे. नवीन रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. बघा छान आपला मस्त कलरफुल असा आपला भात तयार झालेला आहे. आता आपण टाकणार आहेत मीठ टाकायचं आहे आपल्याला थोडंसं, म्हणजे आपलं टेस्ट बॅलन्स होईल. सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला व्यवस्थित. सर्व मिक्स झालं की आपण काय करणार माहिती आहे का, झाकण ठेवून थोडंसं वाफ देणार आहे. यामुळे आपल्या भाताला ना खूप छान असे स्वाद येते, स्वादिष्ट असा भात तयार होतो बघा. एक वाफ द्यायची आहे, कोथिंबीर घालायची आहे त्यामध्ये, मस्त कोथिंबीर मिक्स करायची आहे. गरमागरम राईस आपल्याला कुठल्याही भाजीबरोबर तुम्ही सर्व करू शकता किंवा तुम्ही असंही भात खाऊ शकता, खूप स्वादिष्ट लागते बघा. तर तयार आहे आपला नारळाचा भात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा, नक्की ट्राय करा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.